मी आज आलो आहोत भुईमुगाच्या रानात. भुईमुग काढून नेलाय आणि हे पसरी शेंगा केल्या होत्या, त्याच्यामुळं का खाली शेंगा राहतात, त्यामुळे वेल काढले की खाली शेंगा राहिल्यामुळं अशा खाली शेंगा असतात. हे शेंगाच वेचायला आज आम्ही आलो आहे, मी आणि माझी जाऊबाई. त्या पण शेंगा वेचायला लागल्यात. शेंगा वेचायला लागल्यात त्या. किती काढल्यात बघू तर आई तुम्ही शेंगा. हम्म. रानात पडलेल्या ह्या शेंगा वेचायला लाग आलो आहे आम्ही. एखादी शेंग राहते ती काढा काढून घरी न्यायची. सगळ्याच शेंगा काय घेऊन घरी घेऊन जाता येत नाहीत, थोड्या तो उरतातच, त्यातल्या पक्षी खाऊन जातात. ह्या शेंगाच्या बाजूलाच मका आहे बघा. शेतकऱ्यांना खूपच कष्ट करावं लागतंय. शहरातील लोक व्यायामासाठी जिममध्ये जातात, पण इथं आ, शेतकऱ्याचा असाच व्यायाम होतो. एका एका शेंगासाठी खाली वाकावं लागतंय, ती शेंग उचलून परत पिशवीत टाकावी लागते. त्यामुळे व्यायामाची काही गरजच नाही शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांची जिम भारी आहे ना. एकाच ठिकाणी भरपूर अशा शेंगा पडल्यात, बघू शकता तुम्ही. इथे बघ एक. हम्म.
मातीचा कलर आहे ना, त्यात कळत नाही.
मातीचा कलर त्याच्यामुळे. वाकून वाकून कंबरडं मोडते. एवढं असं मोठं असं रान आहे. या रानात एका एका शेंगासाठी वाकावं लागतं. एखादी चुकूनच राहिली तर पक्षी खातात. पक्ष्यांना सुद्धा एक शेतकरी आपला वाटा सोडतोच. एवढं कष्ट करावं लागतं, त्यामुळे असं वाटतं की क हे आपल्या ताटातलं अन्न वाया जाऊ नये हीच इच्छा असते. कारण शेत शेती करताना भरपूर असं कष्ट घ्यावं लागतं आहे. घा शेतकऱ्याचा एका एका घ घामाचा थेंब अनमोल आहे. हे एक एक बी पेरावं लागतं, ते उगवून यायची वाट बघावी लागते. ते उगवलं की भांगलावं लागतं, भांगलं मोठं झालं पाणी द्यावं लागतं, ऊन असलं तर पाणी द्यावं लागतं. एवढं कष्ट करावं लागतं. आणि परत ते आलं की ते त्याला काढून घरी न्यावं लागतं, वाळवावं लागतं. भरपूर असं कष्ट आहे शेतकऱ्याच्या आयुष्यात.
हे बघा, एका एका शेंगासाठी ताई कशा खाली वाकायला लागल्या खूप. ताई किती झाल्यात शेंगा बघू. हे बघा एवढ्या आणि ह्या एवढ्या. अजून इथं आहेत शेंगा. मग ढेकळामध्ये माती चिकटले, त्याच्यामुळे शेंगा पण दिसून येत नाही. वाकून वाकून काढायला लागतात. तिथं पण आहे बघा.
चिकटली ती पूर्ण ना मातीला.
हम्म, वरून ढेकळ आहे आणि शेंग दिसते, दिसत नाही.
दिसत नाही ते.
अशा शेंगा वेचायला आलोय आम्ही. खूप असं ऊन, कसलं प्रखर ऊन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
उन्हामध्ये असं शेंगा वेचायला आलोय. आता घरी जाऊन घरातली कामं करायची. काळा रानाच्या बाजूला अशी हिरवीगार मका आली. हे डोळ्याला जरा सुखद, डोळ्यांना जरा हिरवं सुख मिळतंय. झालं का ताई वेचून? जायचं का आता?
अजून एवढं बाकी असेल. इथून असं जाऊयात पुढे मग.
थोडं बाकी. हम्म. कसे शेंगा पडल्यात बघत आहे. एकाच ठिकाणी भरपूर शेंगा पडल्या. कुळवल्यामुळे वर आल्यात बघा ह्या शेंगा. तर
हम्म.
कुत्री कशी निवांत बसली झाडा. कुत्री किती निवांत बसलेत आरामासाठी सावलीखाली. चिंचेची झाडाची सावली पडली. छान ढेकळात खड्डा करून आरामशीर बसलेत.